वैष्णवीला जिवंतपणी हगवणे कुटुंबाने छळलं आणि आता मेल्यावर या वकिलाने कोर्टात छळलं. हगवणेंचा वकील म्हणतो, बायकोला 4 कानाखाली दिल्या तर तो छळ नाही. त्यावर पुण्यातल्या या महिला आक्रमक झाल्या. आता या वकिलाला 4-5 चापट दिल्या तर तो पण गुन्हा नसला पाहिजे. बरं झालं बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि महिलांना अधिकार दिले, नाहीतर या लोकांनी काय केलं असतं महिलांचं, विचार करू शकत नाही.
एक चापट मारली काय आणि 4 चापट मारली काय हा गुन्हाच आहे. समस्त महिला वर्गाकडनं खरंच जोड्यांचा सत्कार त्याला केला पाहिजे. तिथे जिथं तो सापडेल त्याला चांगला थोबडवला पाहिजे. हा कुठला वकील शोधून काढला या हगवण्यांनी त्यांचं त्यांनाच माहिती.
पण देवा का नाही मुलींचं आता इतकी भीती वाटायला लागली की असं कसं काय करायचं.
पण हे सगळ्या संस्था बघून मला भीती वाटायला लागली, माझ्या मुलीचं लग्न कसं करू मी. खरं तर आता वैष्णवी हगवणे ही आपल्यात नाहीये, ती मृत पावलेली आहे. त्यामुळे ती या गोष्टीचा बचाव करण्यासाठी आज आपल्यासोबत नसताना आरोपीचे वकील अशा पद्धतीने वक्तव्य करतात तेव्हा खरोखर असं वाटलं की हा माणूस गांजा पिऊन तर आला नाही ना, अशी शंका आम्हाला त्यांच्या बोलण्यातनं जाणवली. खरं तर त्यांचं म्हणणं याच्यात असं देखील होतं की 4 थोबाडीत मारल्या म्हणजे हा हिंसाचार नाहीये.
तो एक महत्वाचा होता. ही म्हणजे चार नवऱ्याने जर हे सगळं कळाल्यानंतर चार फटके जर मारले किंवा चार कानामागे मारले तर ही हॅरेसमेंट होत नाही, अत्यंत धक्कादायक.
कौटुंबिक हिंसाचार कायदा हा यासाठीच बनलेला आहे की कुटुंबातल्या महिलेवरती कुटुंबातील सदस्य जर हाणामारी करत असतील, तिला शिवीगाळ करत असतील, तिच्या पैशांचा आणि तिच्या दागिन्यांचा अपहार करत असतील तर त्यासाठी कौटुंबिक हिंसाचार कायदा हा अंमलात आणलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत हा गुन्हा आहे. एक चापट मारली काय आणि 4 चापट मारली काय हा गुन्हाच आहे. कोणत्याही कायद्यामध्ये महिलेला मारण्याची परवानगी दिलेली नाहीये आणि मुळामध्ये अशा काही गोष्टींमध्ये 4 चपटा मारल्या असं जर त्यांचा वकील म्हणत आहे, गांजा मारलेला त्यांचा जो वकील म्हणत आहे, तर 4 चपट्यांचे व्रण हे 29 असूच शकत नाहीत. त्या वैष्णवी हगवणेच्या संपूर्ण शरीरावरती 29 व्रण आहेत आणि 6 व्रण, 15 व्रण हे ताजे आहेत असा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे. याबद्दल सुद्धा स्पष्टीकरण खर तर काल वकिलांनी द्यायला हवं होतं. जेव्हा मीडियाने त्यांना प्रश्न विचारले की मग हे दोनही पिता पुत्र फरार का झाले, त्याच्यावर त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नव्हतं. त्याच्यावर त्यांनी गुंज उत्तर दिली. का बरं? मग तुम्हाला फक्त फोकस कशावरती करायचा आहे की वैष्णवी हगवणे ही कशी चारित्र्यहीन मुलगी होती आणि त्याच्यामुळे सगळा हा प्रकार घडला. तर याच्यातून केवळ समाजातून जी सहानुभूती वैष्णवी हगवणेला आणि तिच्या कुटुंबांना मिळत होती ती कुठेतरी संपली पाहिजे, ती दुसरीकडे डायव्हर्ट झाली पाहिजे. त्यासाठी खरं तर केलेलं हे कालचं आरोपींच्या वकिलांचं वक्तव्य आहे.
ताई, दुसरीकडे रोहिणी खडसे यांनी काल एक ट्विट केलं आणि त्यामध्ये म्हणतात की या वकिलाला मुस्काडवणाऱ्याचा मी सत्कार करते.
हा सत्कार केलाच पाहिजे, समस्त महिला वर्गाकडनं खरंच जोड्यांचा सत्कार त्याला केला पाहिजे. तिथे जिथं तो सापडेल त्याला चांगला थोबडवला पाहिजे. कारण लाज वाटली पाहिजे की महिलांच्या मारहाणीचं तो समर्थन करतोय म्हणजे तुम्ही समाजात काल तो काय मेसेज गेला की 4 थोबाडीत मारल्या काय 10 थोबाडीत नवऱ्याने मारल्या काय, तो काही गुन्हा असू शकत नाही. म्हणजे तुम्ही प्रवृत्त करताय महिलांवरती अत्याचार करण्यासाठी. हा कुठला वकील शोधून काढला या हगवण्यांनी, त्यांचं त्यांनाच माहिती. आणि असे वकील आर्ग्युमेंट करतात कोर्टामध्ये, अतिशय चुकीचा आणि निंदनीय आहे हा सगळा प्रकार.
आणि असं जर मुलींचं केलं तर नंतर मुली पुढे येणार नाहीयेत कोणीच. आता प्रत्येक मुलींच्या आई वडिलांना भीती वाटू लागली आता की मुलींचं कसं काय होणार. मोठं गर्भगंध द्या त्यांना पैसा, तेवढं पैसे लागतात, गाड्या वगैरे, ते गरीबाला दिलेलं बरं ना. पण द्यावा का नाही मुलींचं आता इतकी भीती वाटायला लागली की असं कसं काय करायचं. ह्या मुलीला न्याय नाही मिळाला तर कोणी विश्वास ठेवणार नाहीये. ह्या मुलीला जर न्याय मिळाला तर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे की तिला न्याय मिळाला पाहिजे. ती सगळ्यांचीच आमची मुलगी आहे. आज आपल्या घरात असं होतंय म्हणलं तर मुलींचं अचानक फार भीती झाली आम्हाला. आणि फसवून खूप लग्न करतात लोक आणि नंतर मुलींना छळतात. हे पूर्ण बंद झालं पाहिजे. खूप त्रास होतो.
आता काय, माझी पण एक मुलगी आहे 22 वर्षाची, मला पण तिला लग्न करायचे, पण हे सगळ्या संस्था बघून मला भीती वाटायला लागली माझ्या मुलीचं लग्न कसं करू मी आणि कुणावर विश्वास ठेवणार आहे? जर कायदाच नाहीये, कायद्यामध्ये काय ठोस असं काही आपल्याला मिळतच नाही आधार महिलांना, महिला कुठे जाणार आणि ह्या महिलांनी कुणाकडे न्याय मागायचा?
जायचं
कायद्यामध्ये सुद्धा खूप पायवाटा आहेत. जे काल घडलं की त्या महिलेवरच म्हणजे त्या मुलीवरच खूप आरोप केले गेले, मग ह्या मुलीने कुठे जायचं? जर ती मुलीवर असं होतं तर पालक कधी पुढे येणार नाही या गोष्टी, कायद्यापुढे जायला, न्यायालयात जायला, तर तिच्या अशी शिंतोडे उडवलं का तिच्या चारित्र्यावर तर कुणीच पुढे येणार नाही आणि कुणी तक्रार पण करणार नाही. ही किती वाईट गोष्ट आहे, महिलांवरती एवढा अन्याय करता आणि वरती तुम्ही त्याच महिलेला म्हणता की तीच घाणेरडी होती, तीच वाईट होती आणि तिच्यावरती एवढे घाव झाले, 29 घाव, पहिल्यापासून मारहाण झाली, त्याबद्दल काही विचारलं नाही कोर्टामध्ये, काही बोललं नाही आणि तिच्यावर चारित्र्य हनन केलं, मारहाण केली म्हणून दोषी नाही घेत.
तुम्हाला
हे कुठली गोष्ट आहे, कुठला कायदा आहे आणि कुठल्या महिला सक्षम होणार आहेत, कधी होणार?
वकिलाची भाषा
आणि महिला सक्षम होण्यासाठी तुम्ही म्हणता प्रयत्न करतो, सरकार म्हणतंय, कायदा म्हणतोय, कुठे येते सगळं? काहीच नाहीये. मुलींना आता लग्न करायला भीती वाटते. माझी मुलगी असं म्हणते मी कसं लग्न करू मम्मी, ह्या गोष्टी घडत असतील तर मी लग्न नाही करणार आहे आता, मला भीती वाटते म्हणते. तर मुलगा आता चांगला बोलतोय, काय माहिती त्याचं मन फिरलं आणि काय वाईट झालं तर कोण जबाबदारी ह्याला? आई वडिलांना तर फार भीती वाटते. जसं की मी आई आहे, मला फार भीती वाटते असं बघितल्यावरती मी कसं मोठ्या घरात मुलगी द्यायची म्हणून आपण स्थळ बघतो, चांगल्या ठिकाणी मुलगी द्यायची. माझी मुलगी आता IT मध्ये कामाला आहे, तरी सुद्धा आम्हाला भीती तिच्यावरती असं काही होऊ शकतं, घडू शकतं.
म्हणजे याच्यातून तुम्ही समाजाला असा मेसेज देता आहात की महिलांचं खच्चीकरण करायचं असेल, महिलांना संपवायचं असेल तर त्यांच्यावरती, त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले पाहिजे, म्हणजे ती महिला शांत होते. आणि हे चारित्र्यावरती शिंतोडे उडतात म्हणूनच खरं तर महिला पोलीस कंप्लेंट करायला जात नाहीत, घाबरतात, कोर्टाची पायरी चढायला नको म्हणतात. कारण जेव्हा कोर्टापर्यंत माणूस पोहोचतो तेव्हा आरोप आणि प्रत्यारोप हे होत असतात आणि ते सोसण्याची मानसिकता ही प्रत्येक मुलीमध्ये नसते. आणि या प्रकरणामध्ये कुठेतरी असंही दिसतं आहे की कसपटे कुटुंबीय सुद्धा कुठेतरी इब्रतीला घाबरून त्यांनी आतापर्यंत कधीही हगवणे कुटुंबाच्या विरोधात तक्रार दाखल केली नाही. आणि याच गोष्टीचा फायदा आज आरोपींचे वकील कुठेतरी घेत आहेत.
पण हे अतिशय चुकीचं आहे, वाईट आहे. तुम्ही जेवढे काही आरोप आज करत आहात ते आरोप न्यायालयामध्ये तुम्हाला सिद्ध करावे लागणार आहेत. न्यायालय हे कुठेही भावनेच्या आधारावर चालत नाही, पुराव्यांवरती चालतं, पुराव्यांवरती सगळे निकाल दिले जातात. त्यामुळे वैष्णवी हगवणेवरती जो चारित्र्याचा तुम्ही आरोप केलेला आहे तो तुम्हाला सिद्ध करावा लागणार आहे.
शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचंय की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे. आणि कोण आहेत हे? आणि त्याच्यात ते तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतायत. आता म्हणून मी हे कोण वकील आहेत, काय काय केलंय या सगळ्या गोष्टीचा आता खुलासा करणार आहे. त्यांच्या स्वतःबद्दल बोलूया. 3 वकील आहेत. त्या तिन्ही वकिलांवर प्राणघातक हल्ला केल्याची एक केस होती आणि त्याच्यावर त्यांना बेल मिळाली होती. तर हा त्यांच्यावरचा पहिला गुन्हा. आता ते कोणाकोणाच्या केसेस लढतात त्याच्याकडे बघू, कारण मी माझं जे डोकं फिरलं होतं काल त्यांचं सगळं ते वक्तव्य ऐकून मी म्हटलं आता लोकांपुढे जाऊ दे की हा विपुल दुशिंग कोण आहे. त्यांनी 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस होती. 39 मुलींच्या मॉलेस्टेशनची केस एका झेडपीच्या शाळेतली होती, जी प्रिन्सिपलनी एका शिक्षकावर केली होती. त्याच्यासाठी लढणारे आणि त्याला पॉक्सोतून सोडवणारे हे महादिग्गज विपुल दुशिंग. पोर्शेची आत्ताची मागच्या वर्षीची घटना ज्याच्यात ब्लड सॅम्पल बदलली गेली, त्याच्यातले जे एक डॉक्टर होते त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. गँगस्टर गजानन मारणे, आपल्याला आठवत असेल की ज्यांनी वरात काढली होती जेलच्या बाहेर आल्यानंतर, जसं काही लढाईत जिंकून आले होते ते, त्या गजानन मारणेची केस लढणारे विपुल दुशिंग. आणि या गजानन मारणेवर 6 FIR होत्या, त्यांच्यासाठी लढणारे विपुल दुशिंग. आता हे विपुल दुशिंग येणार, वाटेल ते बोलणार. ती प्लास्टिकची छडी काय हत्यार आहे का? तिला नवऱ्याने थप्पड मारली म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्स केला तर त्याचं पण समर्थन करतायत का? मला माध्यमांना सांगायचंय, विपुल दुशिंगांच्या घरी जा, त्यांच्या पत्नींना विचारा की यांनी जे आता विधान केलंय ते तुम्हाला मान्य आहे का? आणि बार असोसिएशनला माझी कळकळीची विनंती आहे आणि महिला आयोगाला सुद्धा की हे वक्तव्य जे त्यांचं होतं डोमेस्टिक व्हायलन्सला समर्थन करणारं, याच्या बेसिसवर त्यांच्यावर सुओमोटो ऍक्शन घ्या. आता सुओमोटो नाही, मी तर तुम्हाला विनंती करतेय, तर तुम्ही ती विनंतीचा मान देऊन त्यांना त्यांच्यावर ऍक्शन, इन्व्हेस्टिगेशन, त्यांच्या वक्तव्यावर इन्व्हेस्टिगेशन, कारण कुठल्याही वकिलाला वाटेल ते कोर्टात बोलण्याला बिलकुल चाललं नाही पाहिजे. आणि काल ज्या पद्धतीने ते वैष्णवीबद्दल बोलले, इतकी की काल रात्रीपासून वैष्णवीच्या वडिलांचे, काकांचे, सगळ्यांचे फोन आले, ते इतके हतबल झालेत की, आणि हेच करण्याचा त्यांचा उद्देश होता. म्हणून मी असं ठरवलं की आता यांच्या प्रत्येक प्रकरणाचा मी केस काढणार आहे. आणि खरं तर मला वाटतं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की खरं तर कुठल्याही वकिलांनी यांची केस हगवण्यांची लढली नाही पाहिजे. असं असताना हे कोण आहेत हे वकील त्यांची, म्हणून मी तुम्हाला अख्खी कुंडली दिली, अजून मी खोदून देईन आणि अशा वकिलांची सनद रद्द झाली पाहिजे अशीच माझी मागणी आहे.